जय श्रीराम. लोणी खुर्द ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका चिकन दुकानामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली. एक चिकन विक्रेता सोललेल्या ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यावरती लघुशंका करताना पकडलाय. आमच्याकडे अनेक वेळेस तक्रारी आल्या होत्या, पण आमच्याकडे त्या गोष्टीचा कोणताही प्रूफ नव्हता. आज एका अधिकृत व्यक्तीने त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ जसा प्रसार माध्यमावर गेला आणि आम्हाला माहिती मिळाली, त्यानंतर आम्ही सदरील विषय गावातल्या गावात मिटवण्यासाठी लोणी ग्रामपंचायत या ठिकाणी गेलो. सदरील चिकन विक्रेते जे होते त्यांनाही बोलून घेतलं आणि त्यांना सदर प्रकार सांगितला, पण त्यांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांची मुजुरी दाखवली आणि असा कोणताही प्रकार घडला नाही असं त्यांनी जो करून आमच्यावरच दादागिरी केली. त्यानंतर आम्ही सदर घटनेचा निषेध म्हणून लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि सदर कोण जो कोण जिहादी मानसिकतेचा जो व्यक्ती होता त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. जर येत्या का काळात त्याच्यावर जर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली नाही तर सदरील प्रकारचं निवेदन आणि निषेध पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल असं मी सकल हिंदू समाजाच्या वतीने लोणी पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे मागणी करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.